नमस्कार महाराष्ट्र. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावण बाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मॅसेज येऊन देखील म्हणजे सरकारच्या पोर्टलवरती जे आहे ते नोटिफिकेशन येऊन देखील तुमच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर का झालेले नाही, पैसे नेमके कधी येणार आहे, तुमची फसवणूक होत आहे का, या सर्व विषयांवर आज आपण चर्चा करणार आहोत. आम्ही काही तालुक्यांच्या ठिकाणी जे आहे तर ते चौकशी केलेली आहे आणि त्यानंतर तिथे काय उत्तरे मिळालेली आहे, कोणत्या तारखेला किती तारखेच्या आत जे आहे तर ते कोणत्या तालुक्यात पैसे जमा होणार आहे याची माहिती देखील आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता एक एक करून जे आहे तर ते पैसे वितरणाची सुरुवात होत आहे आणि झालेली देखील आहे. काही प्रमाणावरती काही लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते जमा देखील होण्यास आता सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, लेक परंतु याची अधिकृत जे आहे तर ती आता सध्याला माहिती नाही आहे, काही मेसेजेस आपल्याकडे सध्याला नाही आहे, परंतु म जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्या लाभार्थ्यांनीच देखील काही काही ठिकाणी पैसे जमा झाले असे सांगितलेले आहे. ठीक आहे, त्याचबरोबर बऱ्याच लाभार्थ्यांकडून असा प्रश्न विचारला जातोय की सर मेसेज आलेला आहे परंतु पैसे आलेले नाही, मग आमची फसवणूक होत आहे का? तर तुम्हाला सांगू इच्छितो, सध्या तरी असे वाटत नाही की तुमची फसवणूक होत आहे, कारण आता जे आहे तर ते एवढ्या मोठ्या प्रमाणावर म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात मेसेज येऊन कुणाच्याही खात्यामध्ये अनुदान न येणे ही एक फसवणूक होऊ शकेल, परंतु म्हणजे काही लोकांच्या याच्यामध्ये असं होऊ शकेल, परंतु सर्वच लोकांना अनुदान येणार नाही असं शक्य नाही. त्याच्यामुळे एवढी मोठी फसवणूक जे आहे तर ते तुमची होणार नाही, त्यामुळे काहीही चिंता करू नका. आता त्या तालुक्यांची माहिती पाहूया ज्या तालुक्यांकडून आपल्याला माहिती मिळालेली आहे की तुमचे पैसे कधी येणार आहे. तर बघा, पुढील तालुक्याच्या माहिती जे आहे तर ते आपण पाहूया. काही तालुके आहेत, कारण प्रत्येक तालुक्याकडून उत्तर जे आहे तर ते आपल्याला मिळालेलं नव्हतं, परंतु काही तालुक्यांकडून मिळालेलं आहे. वाशिम विभागातील कारंजा या इथे चौकशी केली असता त्यांनी सांगितलेलं आहे मंगळवारपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा होणार आहे. मंगळवारपर्यंत तुम्हाला पैसे येतील सर्वांनाच, काही लाभार्थ्यांना सोमवारी देखील येईल आणि काही लाभार्थ्यांना मंगळवारी येईल. त्याचबरोबर मानोरा तालुका आहे त्याच विभागातील, या देखील तालुक्यामध्ये जे आहे तर ते मंगळवार आणि बुधवार म्हणजे एकतीस डिसेंबर म्हणजे नवीन वर्षाच्या पहिले तुमच्या खात्यामध्ये अनुदान जमा होईल अशी माहिती त्यांच्याकडून मिळालेली आहे. त्याच विभागातील तिसरा रिसोड तालुका आहे, तर यांनी जे आहे तर ते फिक्स आपल्याला तारीख सांगितलेली नाही की एवढ्या एवढ्या तारखेला येईल, परंतु आता आमच्याकडून पूर्ण नावं पाठवल्या गेले आहे आणि जे काही प्रोसेस आहे ते वरचे अधिकारी करतील अशा पद्धतीचं जे आहे तर ते आश्वासन त्यांच्याकडून मिळालेलं आहे.
पुढील देखील तालुका आपल्याला माहिती प्राप्त झालेली आहे, आर्वी तालुका आहे वर्धा विभागातील. तर या तालुक्याला देखील बघा, या तालुक्याला रविवार सायंकाळपर्यंत अनुदान लाभार्थ्यांना जमा होईल अशी त्यांची माहिती होती. आता पैसे जमा करणारे तर तालुक्याचे जे आहे तर ते अधिकारी नाही आहेत, त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही, परंतु त्यांनी सांगितलं की सर रविवारी सायंकाळपर्यंत आमच्या लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे हिंगणघाट, तर हिंगणघाट विभागाची देखील काही प्रमाणात माहिती मिळालेली आहे. या तालुक्यात देखील मंगळवारपर्यंत पैसे जमा होईल अशी माहिती या विभागाकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे चौकशी दरम्यान. पुढील काही तालुके आहेत जे प्रामुख्याने सोलापूर विभागातील तालुक्यांची माहिती मिळालेली आहे. अक्कलकोट तालुक्याची माहिती जी आहे तर ती आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. अक्कलकोट तालुक्याला काही लाभार्थ्यांना दोन ते तीन तारखेपर्यंत देखील वाट पाहावी लागणार आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की काही लाभार्थ्यांना एक एक करून, म्हणजे असं नाही की एकाच वेळी सर्व लाभार्थ्यांना पैसे येतील, म्हणजे काही लाभार्थ्यांना जर सोमवारी आले किंवा शनिवारी सायंकाळी आले तर प्रत्येकालाच शनिवारी आणि सोमवारी येतील असं नाही. तर त्यांचं म्हणणं आहे की शुक्रवार शनिवार म्हणजे पुढच्या शुक्रवार शनिवारपर्यंत देखील लाभार्थ्यांना वाट पाहावी लागेल असं त्यांचं म्हणणं आहे. बाळशी विभाग आहे, बाळशी विभागाची माहिती त्यांनी सांगितलेली नाही आहे, परंतु त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पोर्टलवरती माहिती जी आहे तर ती अपलोड केलेली आहे, तर मेसेज देखील आलेला आहे, तर लवकरच या विभागात अनुदान जमा होईल अशी माहिती या विभागाकडून प्राप्त झालेली आहे. मोहोळ तालुक्याची माहिती मिळालेली नाही आणि त्यांनी तारीख देखील सांगितलेली नाही. त्यांचं देखील हेच म्हणणं आहे की आमच्याकडून आमची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. सांगोले तालुक्याची माहिती प्राप्त झालेली आहे. त्यांच्या मते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे आहे तर ते तीस तारखेपर्यंत म्हणजे सोमवारपर्यंत मंगळवारपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यात मंगळवार सायंकाळपर्यंत पैसे यायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे. सोलापूर नॉर्थ याची माहिती मिळालेली नाही आहे कारण त्यांनी माहिती देण्यास नकार दिलेला आहे. त्यांच्या मते मेसेज आल्याच्या आठ दिवसाच्या आत, म्हणजे जेव्हा पोर्टलवरती मेसेज येतो तर आठ दिवसांच्या आत पैसे यायला पाहिजे असं त्या लोकांनी सांगितलेलं आहे. पुढील विभाग आहे, पुढील विभाग देखील महत्त्वाचा आहे पालघर, ज्या जिल्ह्यांचा म्हणजे सॉरी ज्या लाभार्थ्यांचा जिल्हा आणि तालुका पालघर आहे अशा विभागाच्या मते जे आहे तर ते मॅसेज आल्यानंतर पाच सहा दिवसामध्ये पैसे यायला पाहिजे आणि त्यांच्या मते आमच्या लाभार्थ्यांना पाच ते सहा दिवसात तुम्हाला पैसे येतील असं त्यांचं म्हणणं पडलेलं आहे. म्हणजे जवळजवळ काय आहे की बऱ्याच तालुक्यांनी आपली माहिती दिलेली आहे, काही तालुक्यांनी तारीख सांगितलेली नाही, काही तालुक्यांनी किती तारखेला येईल ते माहिती जे आहे तर ते दिलेली आहे.
पुढील जो तालुका आहे वस वसई वसई तालुक्याची माहिती पूर्णपणे उपलब्ध झालेली नाही, परंतु वसई तालुक्याचे डिटेल्स योग्य आहेत. त्यांच्या मते आमच्या विभागातील बऱ्याच दिव्यांगांच्या जवळजवळ पंच्याण्णव टक्के दिव्यांगांचे आधार कार्ड आणि ते अपडेट आहे आणि आम्ही माहिती देखील वरती पाठवलेली आहे आणि नोंद देखील दिव्यांग म्हणून केलेली आहे. आणि तारीख कधी त्यांनी म्हणजे पैसे आता मेसेज आलेला आहे, परंतु त्यांनी असं सांगितलं की आम्ही आमच्याकडून तारीख सांगू शकत नाही, कारण त्यांनाच माहिती नाही की एक्झॅक्टली किती तारखेला अनुदान येणार आहे. हरकत नाही. तर वसई तालुक्याचं असं म्हणणं आलेलं आहे. त्यानंतर वे वाडा वाडा तालुक्याची माहिती पुढे येते आहे. एकतीस तारखेच्या आत वाडा या तालुक्यात पैसे जमा होणं अपेक्षित आहे. पुढील जे आहे अर्धापूर अर्धापूर तालुक्याची माहिती पुढे येते आहे. त्यांना देखील तीस आणि एकतीस या दोन दिवसामध्ये पैसे येऊन जाणार आहे. नांदेड विभागातील अर्धापूर. त्यानंतर पुढील विभाग आहे भोकर. भोकर या तालुक्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. तुम्हाला दोन ते तीन तारखेपर्यंत म्हणजे आजपासून पुढील आठ दिवसापर्यंत सर्व लाभार्थ्यांना, आता तुम्ही म्हणाल की आज जर सायंकाळी पैसे आले तर सर म्हणाले होते की आठ दिवसाने, तर असं नाही, परंतु काही लाभार्थ्यांना पुढच्या आठ दिवसात म्हणजे आजपासून पुढील आठ दिवसात तुम्हाला पैसे येऊन जातील असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे लाभार्थ्यांनी कृपया घाई करू नये अशी देखील सूचना त्यांच्याकडून प्राप्त झालेली आहे. बिलोली तालुक्याची माहिती देखील पुढे आलेली आहे. तर या तालुक्याला एक तारखेच्या आत जे आहे तर ते अनुदान जमा होईल, म्हणजे एकतीस तारखेपर्यंतच म्हणजे बुधवार सायंकाळपर्यंतच सर्व लाभार्थ्यांना अनुदान जमा होतील अशी माहिती मिळालेली आहे. देगलूर तालुक्याची माहिती पूर्णपणे मिळालेली नाही. डॉक्युमेंट्स अपलोड करण्याचे काम आमच्याकडून पूर्ण काला करण्यात आलेले असून पुढील कारवाईसाठी आम्ही जे आहे तर ते माहिती पुढे पाठवण्यात आलेली आहे अशी माहिती या विभागाकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. पुढील तालुका जो आहे तर तो हातकणंगले या विभागाची माहिती पुढे आलेली आहे. या लाभार्थ्यांना देखील तीस ते एकतीस या तारखेच्या दरम्यानच अनुदान वितरण करण्यात येईल अशी माहिती या संबंधित विभागाकडून प्राप्त झालेली आहे. पुढील विभाग आहे माहूर. माहूर तालुक्याची माहिती देखील पुढे आलेली आहे. बऱ्याच लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स आणि सर्व गोष्टी ओके आहेत अशी माहिती माहूर विभागाकडून मिळालेली आहे आणि लाभार्थ्यांना आता मेसेज आला असून पुढील सहा ते सात दिवसात अनुदान खात्यावरती जमा होईल अशी माहिती माहूर विभागाकडून आम्हाला मिळालेली आहे. तर अशा प्रकारे बऱ्याच तालुक्यांच्या याद्या काही प्रमाणात आलेल्या आहे. काही लोकांनी पूर्ण माहिती सांगण्यास नकार दिलेला आहे, काहींनी जे आहे तर ते आम्ही सांगू शकत नाही किंवा पुढील आठ दिवसात अनुदान येईल अशीच माहिती दिलेली आहे. परंतु काही आहेत म्हणजे काही तालुक्याचे ठीक हे आहेत ते चांगली माहिती प्रोव्हाइड करतात आमच्याकडे, त्यांना वाटतं की जनतेला योग्य ती माहिती जावी. ठीक आहे. तर पुढील तालुका आहे औसा. औसा तालुक्याची देखील काही प्रमाणात माहिती मिळत आहे. तर औसा या तालुक्यामध्ये देखील पुढील दोन ते तीन दिवसामध्ये अनुदान जमा होईल.
एकतीस तारखेच्या आतच या तालुक्यामध्ये सर्व लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार अशी माहिती औ औसा प्रशासनाच्या जे आहे तर ते विभागाकडून प्राप्त झालेली आहे. देवली दे देवनी तालुका आहे, तर देवनी या तालुक्याची तारीख मिळाली नसून लाभार्थ्यांचे अपडेट्स डिटेल्स जे आहेत तर ते अपडेट करण्यात आलेले आहे. पुढील जो तालुका आहे जलकोट, जलकोट या विभागाची माहिती पुढे आली असून तुम्हाला तीन तारखेपर्यंत, बघा तीन तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांना वाट पाहायची आहे. काही लाभार्थ्यांना एक तारखेला, दोन तारखेला किंवा त्या आधी देखील अनुदान येऊ शकेल, परंतु ज्या लाभार्थ्यांना आलेले नाही तर त्यांनी घाई न करता तीन तारखेपर्यंत वाट पाहणे अपेक्षित आहे. तर बघा अशा प्रकारे आणखी देखील बऱ्याच तालुक्यांच्या माहितीच्या याद्या आपल्याकडे आहेत. कोणत्या तालुक्यात काय स्थिती आहे याची माहिती आम्ही जेव्हापासून मेसेज आलेला आहे तेव्हापासून ही यादी काढलेली आहे. चौकशी करून जे आहे तर ते माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न आम्ही करत आहोत. तर अशा प्रकारे आणखी काही याद्या ज्या आहेत त्या आहेले आलेल्या आहे. रानपूर रानपूर या विभागाची माहिती काही प्रमाणात समोर आलेली आहे. तर रानपूर या विभागामध्ये जे आहे तर ते आजच अनुदान येईल, म्हणजे आम्ही माहिती तपासली तेव्हा असं निदर्शनास आलं की आज सायंकाळपर्यंत सव्वीसला सायंकाळपर्यंत येण्यास सुरुवात होईल अशी माहिती इथे मिळालेली आहे. पुढील जो आहे तर तो विभाग देखील आपण पाहूया, ज्यामध्ये अंमळनेर विभागाचा समावेश आहे. अंमळनेर या तालुक्याला तीस तारखेच्या आत म्हणजे बुधवारच्या आधी जे आहे तर ते अनुदान तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आता तीस तारखेच्या आत सर्वच लाभार्थ्यांना जमा होणार आहे का? तर हो, तीस तारखेच्या आत सर्वच लाभार्थ्यांना अंमळनेर या विभागामध्ये अनुदान येऊन जाणार आहे. पुढील तालुका देखील इथे माझ्या स्क्रीनवरती आहे. भुसावळ तालुक्याची माहिती मिळते आहे. तर भुसावळ या विभागासाठी एकोणतीस तारीख शेवटची दिलेली आहे, म्हणजे एकोणतीस तारखेपासून कन्फर्म पैसे जमा होतील. एकोणतीस तारखेच्या नंतर जमा होण्यास सुरुवात होणार नाही. तर त्यांच्या मते एकोणतीस तारखेला हे अनुदान खात्यावर येणार आहे. त्यानंतर चाळीसगाव विभागाची देखील तशीच माहिती पुढे आहे. त्यांच्या देखील मते एकोणतीस तारखेच्या पुढे अनुदान जायला पाहिजे नाही, म्हणजे एकोणतीस तारखेला काही लाभार्थ्यांना जे आहे तर ते अनुदान मिळाले पाहिजे, म्हणजे सुरुवात एकोणतीस तारखेला झाली पाहिजे असं या दोन्ही विभागाकडून जे आहे तर ते सांगण्यात आलेलं आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. एरंडेल, एरंडेल तालुक्याची माहिती जी आहे तर ती पूर्णपणे पुढे आलेली नसून तीन ते चार तारखेपर्यंत म्हणजे पुढील सोमवार रविवारपर्यंत जे आहे तर ते त्यांना वाट पाहावी लागणार आहे. म्हणजे दोन हजार सव्वीसमध्येच हे पैसे आता लाभार्थ्यांना मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आजची ही महत्त्वपूर्ण माहिती होती. पुढील तालुक्याची माहिती जी आहे तर ती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते नक्की विचारा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका.